नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी इथे तूप बनवलंय आणि किती रवाळ झालेलं आहे तुम्ही बघू शकता. एकदम म्हणजे तो चोथा असतो ना तो खूप कमी निघालेला आहे आणि एकदम रवाळ आहे बघा, खूप छान साजूक तूप आपलं तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते की हे तूप कसं बनवायचं ते. चला, तर मी इथे एक 10 दिवसाची साय घेतली, 8 ते 10 दिवसाची, आणि ती 2 तास आधी मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली. हे बघा आपण आता हे बघा मस्त आपली साय आहे. मी याला एक म्हणजे साय काढली की लगेच आपण त्यामध्ये 1 ते 2 थेंब दही टाकून ठेवायचं, म्हणजे आपलं विरजण नाही का, थोडंसं विरजण टाकायचं म्हणजे साय पण छान. तर हे बघा आता मी रवीच्या साहाय्याने छान ह्याला हलवून घेते, म्हणजे आपण घुसळून घेतो नाही का. जेव्हा आपण ताक बनवतो, ताकाचं म्हणजे लोणी, सायपासून जे आपण लोणी काढतो त्याला घुसळून घेतो असं म्हणतो. तर हे बघा छान आपलं फ्लफी फ्लफी झालंय. तर मी थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी टाकते. आता थंडीचं शक्यतो जास्त लवकर निघत नाही, तर बायका काय करतात की लावा मिक्सर, चला पटकन 2 मिनटं होतं, पण ती पद्धत नाही बरोबर. असंच हातानेच रवीनीच आपण जर घुसळलं ना तर खूप छान तूप निघतं आणि जो तो मध्येच स्वतः असतो ना तर तो कमी निघतो आणि तो खायला पण चांगला लागत नाही, कडवट लागतो, टाकूनच देण्यात येतो. तर तो यूज कशाला द्यायचा नाही का. तर असं तुम्ही हाताच्या साहाय्याने जर केलं ना तर आपले हात पण तळवे घासले जातात आणि तूप पण छान होतं करून. त्याच्यामुळे तुम्ही मिक्सरचा वापर करू नका. आणि मिक्सरने काय होतं, भरपूर भांडे पण पडतात, काम वाढतं, त्याच्यामुळे खूप सोपी आहे. जास्तीत जास्त फक्त एक पातेलं आणि रवी बस. आणि हे बघा आपण आता मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय की एवढं छान आपलं केवढंसं होतं आणि ते डबल झालेलं आहे. हे बघा आता थोडं थोडं लोणी निघायला सुरुवात झाली आहे. हे बघा आता मी दुसऱ्या साईडनी करते. खूप सोपी पद्धत आहे आणि आपल्या म्हणजे आई आजी करायच्या ना तीच पद्धत आपण पण करूया. ते मिक्सर, इलेक्ट्रिक बीटर किंवा काही ना काही नकोच ते, आपण भलं आणि आपली रवी बरी. तर त्यामुळे छान रवीनच करायचं. हे बघा आपलं किती लवकर म्हणजे एक 2 ते 2.5 मिनिटं पण लागलेले नाहीये माहिती आहे. मी अजिबात स्किप वगैरे कुठंच केलेलं नाहीये. तुम्हाला मी फक्त स्पीड मी वाढवली आहे व्हिडिओची, बाकी अजिबात मी कुठे स्किप वगैरे केलेला नाहीये व्हिडिओ. तुम्ही बघू शकतात आपलं ताकसुद्धा छान निघतं. याच ताकाचं मी कढीसुद्धा करणार आहेत किंवा तुम्ही असंच ताक पिऊ शकता. आता लगेच ताक तुम्ही पिलं ना तरी चालेल, अजिबात आंबट वगैरे ताक नाही हे. तर हे बघा, छान आता मी लोणी काढून घेते. फक्त माझं हे 8 दिवसाचंच असेल. मी रोज अर्धा लिटरच दूध घेते, त्यामध्ये एवढं निघालं आहे बघा तुम्ही. खूप कमी सायमध्ये भरपूर लोणी निघतं. तर हे बघा किती छान. असं सुद्धा तुम्ही गरम गरम पराठा किंवा भाकरीवर असं सुद्धा तुम्ही लोणी खाऊ शकता. खूप छान होतं हे. ही जवळपास 5 ते 6 लिटर दुधाची साय असेल. जास्त पण नाही, जास्त पण ठेवायचं नाही, नाहीतर हे ताक आहे ना ते कडवट लागतं नंतर. त्याच्यामुळे लगेच लगेच 8 ते 8 दिवसाला करायला घ्यायचं. तर हे आपण साईडला ठेवू. आणि हे जे लोणी काढले त्यामध्ये मी चांगलं पाणी टाकून देते, एक अर्धा ग्लास टाकते. आणि आपलं तूप लोणी जे आहे ते आपण छान पाण्यामध्ये धुवून घेऊया. म्हणजे त्याचं जे आंबटपणा असतो ना, आपण जे विरजण टाकलं होतं तर ते लोण्याला पण म्हणजे तूप नंतर आपलं आंबटसर लागणार नाही. मी चांगल्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. जे आपण ताक काढलं होतं ना त्याच पातेल्यामध्ये हे पाणी आपण टाकून घेऊया. हे बघा, ताक पण आपलं जवळपास एक तांब्या निघाले, 2 ग्लास निघालेला आहे. अर्धा ग्लास तर आपण गरम करून टाकलं होतं आणि आधीचं आणि आत्ता आहे. तर हे बघा छान आपलं लोणी एकदम मस्त लोणी आपलं तयार झाले. असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता मी कडवायला घेते. तेच पातेलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता लोणी टाकून घेते. हे बघा, आता हे आपण कडवायला ठेवूया. तर मी ते कडवायला ठेवलंय लोणी. तर याला उकळी येऊ देऊया थोडंसं. तर मी आता याच्यामध्ये 10 ते 12 तुळशीची पानं घालते. मी तुळशीची पानंच घातले, तुम्हाला घालायचं असेल तर कोणी लवंगसुद्धा घालतं, कोणी आपलं खायचं पान असतं विड्याचं पान तर ते सुद्धा घालतं, नागिनीचं पान म्हणतात त्याला. तर मी ते फक्त मला तुळशीची पानंच आवडतात. खूप छान वास पण येतो आणि चवीला पण अप्रतिम तूप लागतं हे. हे तुम्ही वरण भातासोबत काही रेसिपी करायची असेल तर रेसिपीला मी असंच बनवून ठेवते. याच्या आधी पण मी बनवलं होतं, पण मी मागची माझ्या घराची बिस्किटची रेसिपी केली होती, त्यात मी वापरलं. तर माझं आता संपलं तर म्हटलं काळजीचं आहे तर तुम्हाला ही रेसिपी दाखवते मी. खूप छान होतं आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता एक 5 मिनटं झालेले आहेत. तर आपलं ऑलमोस्ट म्हणजे 90% तूप झालेलं आहे. तर असं सुद्धा तुम्ही काढून ठेवू शकतात, पण ते कच्चं लागेल म्हणजे नाही का. तर एक छान त्याला असा लालसरपणा येऊ द्यायचा आणि वास पण छान येतो. हे बघा आपलं तूप झालेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या तुपाला, मस्त. आणि तुम्ही आवर्जून पानं टाका बरं का, खूप छान चव लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा तूप नक्की करून बघा. हे बघा आता हे थंड झालेलं आहे आणि बघा किती मस्त तूप निघालेलं आहे. आणि आपण हे आता एका डब्यामध्ये चाळून घेऊया.
हे बघा, एक गाळणी घ्यायची, डब्यामध्ये आपण गाळून घेऊ. हे बघा किती छान लालसर तूप आपलं तयार झालेलं आहे. आणि जो चोथा असतो ना तो अजिबात निघत नाही बरं का. मी तुम्हाला आत्ता तुमच्यासमोर दाखवते. मी अजिबात व्हिडिओ स्किप वगैरे करत नाहीये. हे बघा, मस्त आपलं तूप तयार झालं आहे. होममेड, म्हणजे न काही भांडे भरवता, कोणत्याही टेन्शन शिवाय आपलं तूप तयार झालेलं आहे. हे बघा किती एवढंसं निघालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. त्यातले अर्धे तर पानच आहेत, तुळशीचे पानं मी घेतलेले. अजिबात स्वतः असतो ना तो अजिबात निघालेले नाही आहे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा किती छान आपलं तूप तयार झालेलं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, पातेल्यामध्ये पण अजिबात नाहीये. आणि असं ह्या प्रकारे आपलं तूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा.